C Marathi, चर्चाही होणारच.
चंदगड तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते उद्योजक दयानंद काणेकर यांचा राजर्षी शाहू विकास आघाडी पॅनेलकडून नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल करण्यात आला. दयानंद काणेकर यांच्या नेतृत्वात प्राची काणेकर यांनी मागील पाच वर्षात अनेक लोक लोकोपयोगी धाडसी निर्णय घेत चंदगड शहराचा कायापालट केला. तसेच सोबतचे सहकारी नगरसेवक व विरोधी नगरसेवकांना विश्वासात घेत शहरात विविध विकास कामं मार्गी लावली. चंदगड शहरात जवळपास पासष्ट कोटींची कामे मागील पाच वर्षात पूर्णत्वास नेली. तसेच दयानंद काणेकर यांनी सभासदांना विश्वासात घेत चंदगड अर्बन बँक अडचणीतून बाहेर काढली. तोट्यात असणारी बँक आज नफ्यात आली. तसेच विविध स्पर्धा, महिलांसाठी कार्यक्रम, युवा वर्गासाठी ते नेहमी क्रिकेट स्पर्धा भरवून युवकांना प्रेरणा देतात. चंदगड शहरातील नागरिकांना आपलंसं करणारं नेतृत्व दयानंद काणेकर यांनी आपल्या कामातून लोकांमध्ये एक वेगळी छाप टाकली आहे. आजही चंदगड शहरात प्रत्येकाच्या हाकेला आणि मदतीला धावून जाणारा जनमानसातील नेता अशी त्यांची ओळख आहे. तसेच वेळप्रसंगी विरोधकाला देखील ते अडचणीतून बाहेर काढण्यासाठी तत्पर असतात. त्यामुळे विरोधक देखील त्यांचा आदर करतात. पदरमोड करून लोकांची कामं करण्यासाठी ते प्रचलित आहेत. राजकारणातील एक हुशार, एक प्रामाणिक व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. आता पुन्हा एकदा ते चंदगड नगरपंचायतीच्या शाश्वत विकासासाठी रिंगणात उतरले. गेल्या कित्येक वर्षापासून समाजसेवेचा अनुभव माझ्या पाठीशी असून लोकांच्या गरजा, प्रश्न लक्षात घेऊन त्या सोडवण्याचा प्रयत्न केला. माझ्या लोकांसाठी मी नेहमी तत्पर असतो. शहरातील कोणत्याही वॉर्डात मी राजकारण न करता लोकांच्या प्रश्नांना प्राधान्य दिलंय. नगरपंचायत स्थापन झाल्यानंतर गेल्या काही वर्षात पहिल्यांदाच एवढा मोठा निधी सर्व नेत्याकडून आणून विकास कामं मार्गी लावण्यात आलेत. तर काही प्रलंबित कामं येणाऱ्या काळात मार्गी लागणार आहेत. यामध्ये आमच्या माजी नगरसेवकांनी व आमच्या सहकाऱ्यांनी महत्वाची जबाबदारी स्वीकारत या कामांना योगदान दिले. आम्ही मंजूर केलेल्या कामाचं श्रेय कुणी घेऊ नये. सत्ता असो वा नसो, येणाऱ्या काळातही आम्ही रस्त्यावर उतरून लोकांसाठी झटणार आहोत. आमच्या राजर्षी शाहू विकास आघाडीचा प्रत्येक उमेदवार हा सर्वसामान्य लोकांसाठी नेहमी तत्पर असेल. विकासाचं येणार नवीन व्हिजन व केलेली विकास कामं हा मुद्दा घेऊन आम्ही लोकांपर्यंत जाऊ आणि त्यांचा विश्वास संपादन करू, अशी प्रतिक्रिया यावेळी त्यांनी दिली. सी मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.